तर बघू शकता इथं मी गॅस पेटवला आहे. तर आता कढई ठेवली आहे. तर कढई गरम झाल्याच्या नंतर आपल्याला याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. तर इथं मी तेल टाकते. तर तेल गरम होत आहे. तर आता आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत कांदा. तर कांदा आपल्याला चांगला मस्तपैकी लालसर भाजून घ्यायचा आहे. बघू शकता आता कांदा आपला लालसर चांगला मस्तपैकी भाजून झालेला आहे. तर याच्यामध्ये मी टाकणार आहे हळद थोडीशी. तर इथं मी बारीक केले आहे लसूण, खोबरं आणि कोथिंबीर. तर याच्यामध्ये ॲड करणार आहे. तर ह्याला पण मस्तपैकी भाजून घ्यायचं. तर मी भाजी बनवणार आहे अंड्याची. तर मी याच्यामध्ये ॲड करणार आहे मटन मसाला. तिखट टाकायचं 2 चमचे. तर याला चांगलं मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं. आता टाकणार आहे मी थोडंसं पाणी. पाणी टाकल्याच्या नंतर थोडं आपल्याला शिजवून घ्यायचं याला मस्त पाण्यात. तर याच्यामध्ये टोमॅटो टाकणार आहे मी. मीठ टाकायचं थोडंसं. तर इथं मी एक अंड्याचं बिल घेतलं आहे, याच्यामध्ये ॲड करणार आहे. अंड्याचं बिल टाकल्याच्या नंतर भाजी घट्ट होती, त्याच्यामुळे टाकलं आहे अंड्याचं बिल, भाजीला घट्टपणा येण्यासाठी. तर मसाला चांगला आपल्याला मस्तपैकी शिजवून घ्यायचा आहे नॉर्मल पाणी टाकून.
तर 5 मिनिटं याला आपण शिजू देऊ चांगलं. तर मी आता याच्यामध्ये अंडी टाकणार आहे. तर अंडी चांगली मस्त मिक्स करायची, जेणेकरून याला मसाला लागला पाहिजे चांगला. तर चांगला मिक्स करून घ्यायचं याला. तर चला आपण आता मी याच्यामध्ये 1 तांब्या पाणी टाकणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. तर इथं मी थोडीच भाजी बनवणार आहे, त्यामुळे 1 तांब्या टाकला आहे पाणी. तर बघू शकता आता आपली भाजी शिजली आहे. तर बघू शकता कसं मस्तपैकी झाली. तर मी याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे. तर बघू शकता. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा कमेंटमध्ये आणि लाईक सबस्क्राईब करा विसरू नका. तर चला बाय.